सरकारने केलेल्या कायद्याच्या विरोधामध्ये ह्या सगळ्या मंडळींचा आक्रोश आहे. वास्तविक केंद्र सरकारने अशा प्रकारचा कायदा करण्यापूर्वी ह्या सगळ्या मंडळींचं नेमकं काय म्हणणं आहे, असा कायदा केल्यावर काय होईल हा विचार करायला पाहिजे होता, परंतु तसं झालेलं पाहायला मिळत नाही. त्यामुळे ही सगळी चालक मंडळी, आज ट्रान्सपोर्टची मंडळी सगळी रस्त्यावर उतरलेली आहेत. यांच्या या कृतीमुळं सगळ्याच दळणवळणाच्या साधनावर, तरकारी विक्रीवर परिणाम होणार आहे. ह्या मंडळींचं काय म्हणणं आहे, केंद्र सरकारचं नक्की काय चुकलंय हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. काय तुमची नेमकी मागणी काय?
आमची मागणी अशी आहे का बुवा तो सरकारने तो कायदा केलाय तर तो आम्हाला एकालाही मान्य नाही.
कुठला कायदा केलाय?
का बुवा ड्रायव्हरकडून समजा जर काही प्रॉब्लेम म्हणजे ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला किंवा व त्या अपघातात आणि नाही नेलं आणि जर त्या ॲक्सिडेंट झाला आणि तिथं जर परत त्याला तात्काळ न्यायचं म्हणलं तर आम्हाला जगू देते का पब्लिक?
अपघात झाला, तात्काळ दवाखान्यात नाही नेलं,
नाही देणार. ते पहिले आम्हाला मारित्यात. मग तो एक त्यांनी कायदा केलेला नाही. बरं आम्ही नेलं पण आम्हाला काही सुरक्षा काही सुरक्षा नाही. मग त्याच्यावरती मग ठीक आहे वा, चुकून का कोणच्या कोण जाणून बुजून कोणता ड्रायव्हर ॲक्सिडेंट करीत नाही, ते कायदा कोणाला मंजूर नाहीये. शासनाने तो कायदा मागं घ्यावा. त्याच्या
पण अनेक वेळा आता तुम्ही नसाल पण अनेक वेळा अनेक चालक थोडंसं अल्कोहोल घेतलेलं असतात, मग अशा वेळेला अपघात होतात.
हो
शेवटी तुमची जोखीम नाही का?
शासनाची चुकी आहे ना, शासनाने अल्कोहोल बंद करायला पाहिजे ना, त्याच्यामुळे घ्यायलाच नाही पाहिजे ना. शासनाची चुकी नाही का? शासनाने अल्कोहोल कशाला रस्त्यावरती ठेवले? मग कोणी जर विक्रीला बसला तर तो घेणारच आहे. तर शासनाने पण पहिलं पाहिजे तो हा नियम आहेत.
त्याला काही नियम आहेत ना, वाहन चालवताना अल्कोहोल पिऊ नये असा नियम आहे.
मग ते हा मग त्यांनी त्यांनी चुकी केली ना, अल्कोहोल चेक करायचं त्याचं, तो खरोखर त्या गोष्टीत असेल तर त्याच्यावरती कारवाई करायची.
म्हणजे जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, सरसकट कारवाई होऊ नये.
हा कारवाई करायची, हा सरसटक कारवाई. पण तो दोषी नसेल त्यालाही पण तुम्ही दोषी ठरविता. तो चांगला इनामदारीत काम करतोय बुवा, लेकराबाळांची पोटं भरतोय आणि त्याच्यावरती सुद्धा असे गुन्हे जर दाखल झाल्यावरती काय करायचं ना? मग काय करणार ड्रायव्हर लोक सांगा ना? पोट पाणी आमचं त्याच्यावरती, बाकीचा काय आम्हाला कामधंदा आहे का? देवा शासनाने आम्हाला काहीतरी कामधंदा, आम्ही तो पण करायला तयार आहे. नाही हे करायचं हो, कुटुंबाची हमी घ्यावी.
शासनाने तुमची हमी घ्यावी कुटुंबाची,
आणि आम्हाला जर दहा वर्ष आतमध्ये टाकलं याच्यानंतर आमच्या हा सात वर्ष आतमध्ये टाकलं तर मग आमच्या कुटुंबाला पाहणार कोण?
सात वर्ष. पण ज्याच्याकडनं अशी काही कृती घडेल, ड्रायव्हरची चूक असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला हवी.
त्याच्यावरती बरोबर आहे, कारवाई झालीच पाहिजे ना. चुकी जर अल्कोहोल पिलेला आहे पण जर जाणून बुजून होत नाही, बा दुसरा येऊन ठोकत असेल आणि त्याच्या
म्हणजे समोरच्यानी काही अल्कोहोल घेतला असेल किंवा त्याची चूक असेल तर त्याचा भुर्दंड चालकावर नको, ट्रक चालकावर नको.
हा हा चालकावर हा ट्रक चालकावर नाही आणि ड्रायव्हर पण नाही.
अच्छा, अजून को-
आता हे बारकाले गाडीवाले चालतात, हे काय व्यवस्थित चालतात का? आणि जाणून बुजून मोठा ट्रकवाला तर काय हे करत नाही, कारण त्याच्यात ऑलरेडी लोड असतो, तो काय गाडी पळवत नाही. पण तो येऊन जर ठोकत असन आणि जर त्याला जर घेऊन जायचंच म्हणलं तर पब्लिक जगून देत नाही ना ड्रायव्हरला. ड्रायव्हर हातपाय टंगडी मोडतात किंवा बाबा त्याच्या ड्रायव्हर मरून पण जातो. मग यांनी शासनाने काय याच्यावर नियम काढला नाही का?
तर सरकारने कायदा जर मागे घेतला नाही, त्याच्यामध्ये बदल केला नाही, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
त्याच्यामध्ये बदल करावा, ड्रायव्हरवर ते एवढा अत्याचार नसावा. याला काय म्हणजे
आता केंद्र सरकार आपण पाहतोय, थोडंसं नाही म्हणलं तरी अप्रत्यक्षपणे मनमानी एखादा कायदा केला का केला, आपण पाहिलं किती दिवस आक्रोश केला तेव्हा कुठे सर सरकारने ते शेतकऱ्यांचे कायदे मागे घेतले
पाहिलं आपण शेतकरी.
नाही
नाही? काही त्यातले दुरुस्त केल्या, काही मागे पण घेतले
दुरुस्त केलं. मग असे दुरुस्त ड्रायव्हरचे पण करावे ना शासनाने, असे ना कायदे ना दुरुस्त पण करावे. आणि जर ड्रायव्हर का सात लाख रुपये असते तर पतपिढीमध्ये बँकमध्ये तो टाकून त्याचं व्याज बस खात खात नसता बसला का, तो कशाला गाडीवरती काम केलं असतं त्यांनी?
नाही. याच्यामध्ये दुरुस्ती काय करावी तुम्हाला काय वाटतं?
दुरुस्ती करावी या कायद्यामध्ये का बाबा ह्यो कायदा म्हणजे असा त्याच्या त्याच्याकडून जर गुन्हा झालाय ना, ड्रायव्हर पिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही कडक हा सरसटक ऍक्शन नकोय, ती ती कोणाला मान्य नाही.
काय दुरुस्ती करावी? सरसकट ऍक्शन नको. काय तुम्ही काय सांगाल?
हे जे आहे ते चुकीचंच आहे सर्व गोष्टी. म्हणजे आता ड्रायव्हर जो जो ड्रायव्हर आहे तो त्याला पगार किती? सात, हा हुकुमशाही.
हुकुमशाही केंद्राची.
ड्रायव्हरला पगार आहे किती? आठ ते नऊ ते दहा हजार रुपये पगार असतो. आणि तो ड्रायव्हर त्याचा कुटुंब साठी बाबा एवढं रात दिवस कष्ट करतो, कशासाठी करतो?
पण ज्या ट्रक चालकाची चूक असेल, त्याच्यामुळे अपघात झाला असेल, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
झालीच पाहिजे ना. पण तो जर त्यांनी नशा केलेली असेल, त्यांनी कुठलं व्यसन असेल तर त्याच्यावर कारवाई, हा दोषी असेल तर.
तर दोषी असेल तर.
तो जर दोषी नसताना जर त्याच्यावर कारवाई होत असेल तर त्यांनी एवढे सात लाख रुपये भरायचे, पाच आणि सात वर्षाची सजा, ते कसं काय एवढं त्यांनी हे करायचं? म्हणजे ते ड्रायव्हिंग करतो त्याची काही चुकी आहे का?
पण जो कायदा केलेला आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही अशा प्रकारे रस्त्यावर उतरणार, सर्वसामान्य माणसाला वेठीस धरणार, हे सुद्धा चुकीचं असं वाटत नाही?
सर्वसामान्य माणसाला विटीच धरायचे कारणच नाही. पण आता यांनी जर असे नियम बनवले हे मान्य आहे का? सरकारला मान्य आहे का?
तुम्ही वाहने वाहनं रस्त्यात उभी करणार, तुम्ही वाहनं रस्त्यात उभी करणार, वाहनं रस्त्यात उभी करणार, दळणवळणाला अडथळा आणणार, भाजीपाल्याची वाहतूक करणार नाही, पेट्रोलची वाहतूक करणार नाही, गॅसची वाहतूक करणार नाही.
सर्वसामान्य माणसाला विटीच धरायचं सरकारने हे चालतंय म्हणजे ते काय? हा
याचा विचार शासनाने करायला
हा
शासनाने.
अच्छा, का म्हणाले?
याचा विचार शासनाने करायला पाहिजे होता ना. तो आता आम्ही करून उपयोग नाही, कारण त्यावेळी ज्यावेळी जी आर काढला शासनाने त्यावेळी योग्य जी आर काढायला पाहिजे होता.
आता आम्ही गाडी
कारण पूर्ण कल्पना पूर्ण कल्पना किंवा काय विचारसरणी पूर्ण करून मग जी आर काढायला पाहिजे होता.
शासनाने विचारपूर्वक कायदा करायला पाहिजे.
आता त्याच्यात बोलून काय उपयोग आहे? जोपर्यंत हा कायदा व्यवस्थित होत नाही किंवा काही नियम व्यवस्थित बनत नाही तोपर्यंत हा संप तसाच चालू राहणार.
तुमची संपाची जी आज भूमिका आहे, संपाचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे?
संपाचं स्वरूप म्हणजे असं काही आम्हाला कोणाला म्हणजे सर्वसामान्य माणसं किंवा जनतेला काही त्रास द्यायचा हेतू नाही आमचा, पण जो शासनाने हा हा जो नियम काढलेला आहे किंवा जी आर काढलेला आहे त्याच्यात वेळेत जेवढं लवकर होईल शक्यता होईल तेवढं लवकर त्यांनी बदल करण्यात यावा.
नक्कीच तुमची सूचना की बाबा आमच्याकडनं चूक झाली किंवा एखाद्याने मद्यप्राशन केलं असेल तर त्याच्यावर कारवाई करावी, परंतु सरसकट समोरच्यांनी उद्या आपल्या गाडीला ठोकलं तर नेहमी मोठ्या वाहनावर गुन्हा दाखल केला जातो. अशा प्रकारची कारवाई करू नये यांची मागणी प्रथमदर्शनी योग्य आहे. केंद्र सरकारने केलेला कायदा प्रथमदर्शनी दिसतोय. या संदर्भात यांच्याशी बोलणी करून केंद्राने केलेला कायदा कसा योग्य आहे आणि कसा अयोग्य आहे हे समजून घेऊन यातनं मार्ग काढायला हवा. आणि अशा प्रकारे यांनी जे संपाचं हत्यार उगारले याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाची मात्र आज फरफट होणार आहे. सर्वसामान्य माणूस, नोकरदार, शेतकरी ही सगळी मंडळी अडचणीमध्ये येणार आहे. केंद्र सरकार या संदर्भामध्ये योग्य दखल घेऊन मार्ग काढतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळेफाटा.
केंद्र सरकारचा जुलमी कायदा रद्द केंद्र सरकारचा जुलमी कायदा नरेंद्र मोदी अमित शाह नरेंद्र मोदी अमित शाह कोण म्हणतं निर्णय मागे घेणार नाही?
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. हाय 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 हाय. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं निर्णय मागे घेणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
वाहन चालक एकजुटीचा वाहन चालक एकजुटीचा वाहन चालक एकजुटीचा
विजय असो, विजय असो, विजय असो. हाय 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 हाय.
अमित शाह ड्रायव्हर एकता ड्रायव्हर एकता नरेंद्र मोदी अमित शाह ड्रायव्हर एकता ड्रायव्हर एकता शिवाय राहणार नाही.
जिंदाबाद, जिंदाबाद. हाय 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 हाय. जिंदाबाद, जिंदाबाद. भारत माता की जय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.